नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, भारत पाकिस्तान दरम्यानचं युद्ध 3 दिवसांनंतर आज थांबवण्यात आलं. या युद्धात पाकिस्तानची कशी हानी झालेली आहे हे आता सगळं वृत्तवाहिन्यांवर सांगितलं जाते. भारताचा काय फायदा झाला हेही सांगितलं जाते. पण मित्रांनो, जी भोळी बाबडी जनता आहे, जी भावनिक दृष्ट्या या संपूर्ण युद्धाचा विचार करत होती, ती मात्र मोदी सरकारच्या या निर्णयावर नाराज आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान दरम्यान मध्यस्थी केली आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून हे सांगितलं की आता दोन्ही देशांनी हे युद्ध थांबवलेलं आहे. खरं म्हणजे भारताकडून अधिकृतरित्या त्याबद्दल काही सांगितलं जात नव्हतं, तोपर्यंत कोणीही त्यावर विश्वास ठेवत नव्हतं. कारण खरंच हे युद्ध थांबवलं गेलं आहे का? भारताचा या युद्धामध्ये अपर हँड असताना भारताने या युद्धातून अचानक माघार का घेतली, का थांबवलं, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला होता. आणि का हा खरं म्हणजे प्रत्येक जण का हे हा प्रश्न विचारत होता. का असं केलं भारताने, का मोदींनी असं केलं, काय ते करून टाकायचं होतं, पाकिस्तानला संपवून टाकायचं होतं, असं सर्वसामान्यांचं मत होतं आणि त्यांच्या दृष्टीने ते योग्य आहे. कारण भोळी बाबडी जनता ही लॉजिकली विचार करत नाही, ती भावनेतून विचार करते. आणि 3 दिवसांच्या बातम्या सांगत होतं की पाकिस्तान बेचिराख होण्याच्या मार्गावर. भारताने अतिरेक्यांची तळं उद्ध्वस्त केली, त्यानंतर एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानची उद्ध्वस्त केली. पाकिस्तान ड्रोन सोडत होतं, क्षेपणास्त्र सोडत होतं, पण त्यामुळे भारताची काही हानी होत नव्हती, कारण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने त्यांना हवेतच मारून टाकलं होतं. असं सगळं असताना आणि पाकिस्तानच्या एअरबेसवर का भारताने बंबार्डिंग करून ते निकामी केले असताना अचानक भारताने माघार का घ्यावी? काही जणांना तर 1971च्या सिमला कराराची आठवण आली. भारतीय लष्कराने युद्ध जिंकले असताना तहात आपण हरलो, हे 1971चा सिमला करार सांगतो. तर तसं काही पुन्हा होऊ नये अशी प्रत्येकाची इच्छा होती आणि त्या दृष्टीने जो सर्वसामान्य नागरिक आहे तो याबद्दल नाराज आहे, नाराज झालाय हे नाकारू शकत नाही.
आता हे युद्ध थांबवलंय, ते संपलेलं नाहीये. अर्थात भारताच्या कंडिशनवर हे युद्ध थांबवलं गेलेलं आहे. पाकिस्तानच्या तोंडावर चांगली चपराक बसलेली आहे. पाकिस्तान जगाला तोंड दाखवायचा लायकीचा राहिलेला नाहीये. एकतर पाकिस्तान हा अतिरेक्यांना मदत करतो हे उघड झालेलं आहे. एकंदरीत पाकिस्तानची लष्करी कारवाई किंवा लष्कर हेच अतिरेक्यांवर चालतं हेही उघड झालेलं आहे. मग असं सगळं असताना हा युद्धविराम का केला गेला, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. मंडळी, मी काय त्या विषयातला तज्ज्ञ नाही, पण आपण ज्यांना पंतप्रधान म्हणून निवडून दिलं ते narendramodi आणि त्यांच्यासोबत मग अजित डोवाल असतील किंवा इतर जी मंडळी असतील, ही तज्ज्ञ मंडळी आहे. ही सगळी मंडळी पुढचा विचार करतात की पुढे काय होईल आणि तो विचार करून निर्णय घेत असतात. असे कोणतेही निर्णय आतापर्यंत मोदी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतले नाहीत की जे भारताला अफेक्ट होतील, ज्याच्यामुळे भारतीय नागरिकांचं मोठं नुकसान होईल, असे कुठलेही निर्णय मोदींनी आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतले नाहीयेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळे ही सीजफायर का करण्यात आली याचं उत्तर अर्थातच मोदी देऊ शकतील आणि मोदी तर बोलत नाहीत, पण काळात हे उत्तर हळूहळू स्पष्ट होतं. अजून काही दिवस जाणं यासाठी गरजेचं आहे. आणि का हा युद्धविराम करण्यात आला, हे सीजफायर करण्यात आलं, याचं उत्तर मंडळी आपल्याला नक्की मिळेल. सगळ्या गोष्टीचं उत्तर युद्ध नसतं हेही तितकंच खरं आहे. युद्ध एका ठराविक वेळेस थांबवावं लागतं, नाहीतर त्यातून ज्याचा विजय होतो त्यालाही हानी झालेली असते. भारत ही ग्रोईंग इकॉनॉमी आहे, आपली अर्थव्यवस्था वाढते. अशा वेळेस अजून काही दिवस जरी हे युद्ध चाललं असतं तरीही भारताची देखील आर्थिक हानी त्यातून संभव आहे, कारण सगळे रिसोर्सेस हे आपल्याला युद्धासाठी वापरावे लागतात, हे विसरता येत नाही. आपण बॉर्डरकडून आत राहतो, जे आत राहतात त्यांना तिकडची परिस्थिती काय असते याची कल्पना येत नाही, पण सीमावर्ती भागांमध्ये जी मंडळी राहतात त्यांचे व्यवहार ठप्प पडलेले असतात, हेही लक्षात घेतलं पाहिजे. पाकिस्तान तर भिकेला लागलेला देश आहे आणि 3 दिवसांच्या कारवाईत पाकिस्तानला अजून आपण भिकारी करून टाकलेलं.
केवळ इतकंच नाही मित्रांनो, आता पुढे बघा, गंमत बघा काय काय होत आहे पाकिस्तानात. पाकिस्तानात अनेक गोष्टी व्हायच्या आहेत. अजून बलुचिस्तानाचा मुद्दा आहे, तिथे पश्तून आहेत त्यांचा मुद्दा आहे. हे सगळं शांत डोक्याने खेळायचं असतं, याचं उत्तर युद्ध नसतं. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की मला माझ्या आकलन शक्तीला जेवढं कळतंय तेवढं मी बोलतोय. मी यातला तज्ज्ञ नाहीये, तज्ज्ञ मोदींसोबत बसलेले आहेत, मोदी त्यातले तज्ज्ञ आहेत. आणि त्यामुळे आपण सर्वसामान्य जनतेने एक गोष्ट केली पाहिजे, ती म्हणजे नरेंद्र मोदींवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. कारण या माणसाने आपल्या विश्वास तोडलेला नाहीये. आपण ज्या ज्या गोष्टींसाठी मोदींवर विश्वास ठेवला, भले त्याला वेळ लागला असेल, पण मोदींनी त्या त्या गोष्टी केलेल्या आहेत. मग ते 370 कलम असो, राम मंदिर असो किंवा इतर मुद्दे असो, चटकन व्हायला पाहिजे, आताच व्हायला पाहिजे, हे भावनिकदृष्ट्या आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींसाठी योग्य असलं तरीही मोदींना देश चालवायचा आहे मित्रांनो, देश चालवायचा आणि तो पण देश प्रगतीपथावर न्यायचा आहे, विकास घडवायचा आहे, केवळ डिस्ट्रक्शन करायचं नाहीये, विध्वंस करायचा नाहीये, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळे अशा अटीतटीच्या वेळेस आपण सगळ्यांनी मोदींवर विश्वास ठेवला पाहिजे, मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नाहीतर हे जे लिबराडू असतील, विरोधी पक्ष असतील, पाकिस्तान दर्जीने असतील, चीन दर्जीने असतील, यांच्यापेक्षा आपण वेगळे ठरत नाही, आपण वेगळे ठरणार नाही मित्रा. आणि त्यामुळे लक्षात घ्या, मोदींच्या पाठीशी उभे राहा, मोदींवर विश्वास ठेवा. त्या माणसाने आपला विश्वास ध्वस्त केलेला नाहीये, यापुढेही तो माणूस आपला विश्वास ध्वस्त करणार नाही, एवढं लक्षात घ्या. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.